आता वैरणीची भरपूर टंचाई आहे, त्याच्यामुळं नेपियरचा, मकाचा म्हणा, कशाचा पण मुरघास करतात लोक.
हा
आता पाण्याच्या टंचाईमुळं लोक ऊसाचा पण मुरघास करायला लागले ती.
हा हा
आता काय झालंय, पाऊस काळ कमी आहे, आता जर केला तर जनावरांना टिकून राहील चारा, त्याच्या हा पाण्याच्या अभावी तेवढं आवरेज भेटणार नाही.
हा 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 पाण्याच्या अभावी तेवढा आवरेज भेटणार नाही, त्यामुळे आता हे उसाचा मुरघास करायचं नियोजन चालू आहे.
मुरघास चालू आहे चालू आहे हा. तर आमचं मुरघाचं मशीन आहे ही, आम्ही शेतकऱ्यांच्या बॅगा भरून देतो.
शेतकरी बांधवांनो, आता जर तुम्ही बघितलं जर आता उन्हाळा चालू झालाय आणि उन्हाळा चालू झालाय म्हणल्यावर जे आपले जनावर जे आहेत त्यांना चारा जर टाकायचं म्हणलं तर येणारा काळ पुढं खूप भयंकर येणार आहे. आता यंदा पाऊस काळ कमी झालाय, त्यामुळे होतंय काय की ज्या भागात पाणी आहे त्या भागात ठीक आहे, पण ज्या भागात पाणी खरोखरच पाऊस कमी झालाय, पाणी कमी आहे, त्या भागात अशा काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जनावरांना जी काय जी चाऱ्याचा जनावरांचा प्रश्न आहे तो मिटणार आहे. आता जर एरवी जर बघितलं आपण तर आपण काय करतो, मकाचा मुरघास केला या अगोदर बघितलाय आपण, रेड नेपेर असो, ग्रीन नेपेर असो, गिनीगोलचा आपण इकडं हत्ती गवत म्हणतो, त्याचा जरी मुरघास केला तरी चालतो. या ठिकाणी उसाचा मुरघास करायचं काम चालू आहे. तर आता उसाचा मुरघास नेमका कसा केला जातो, त्याची प्रक्रिया नेमकी कशी आहे, त्या आपल्या जे काय आपण मकाचा मुरघास करतो तशा पद्धतीने आहे का वेगळी काय आहे, ते आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आणि ह्या उसाच्या मुरघासाचा नेमका फायदा काय हे सुद्धा आपण बघणार आहे. आमचे मित्र आहेत, त्यांच्या त्यांची ही मशीन आहे आणि ते रेग्युलरली शेतकऱ्यांचं जे बॅगा ज्या भरून देतात मुरघासच्या ते भरून देण्याचं काम करतात. आपण जी काय थोडी माहिती आहे ती त्यांना विचारणार आहे. नमस्कार भाऊ, आपल्या चॅनलला स्वागत, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव सुभाष करबा सरगर, राहणार झंजेवाडी आणि खुडूस मध्ये पण असतो आम्ही. आमचं काम खुडूस, झंजेवाडी या पाच सहा गावामध्ये चालतं.
हा
तर आता ही ऊसाचा मुरघास करायचा चालू आहे.
हा हा
आता हे ऊसाचा काय आहे की मकासारखाच केला जातो, बारीक करावं लागतं थोडं, एवढंच, मकापेक्षा थोडं बारीक करावं लागतं आणि तोडल्यानंतर ऊस सुकावा लागतो.
हा
एक आता काल तोडलेला आहे हा ऊस, आता आज ह्याचा मुरघास चालू आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाण्याचं प्रमाण जरा कमी व्हावं लागतं.
हा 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 कमी हो लागतो.
हा
हा, आता एरवी जर आपण मग मकाचा मुरघास करतो आणि मकाचा मुरघास केल्या केल्या आपण काय करतो, लगेच बॅगा भरतो, पण त्यामुळे काय होतंय, दुधात सुद्धा पाण्याचं प्रमाण त्याचं जास्त आढळून आलंय.
लगेच बॅगा. हा
त्यामुळे आता थोडं थोडंसं लोक सुद्धा मकाचा मुरघास करायला थोडंसं कमी करायला लागल्यात.
हा सत्तर टक्के पीएच लागतो.
हा पीएच लागतो. आता विषय काय झालाय की ही ऊसाचा मुरघास आपण करतोय, तर ही नेमका गुरांच्या दृष्टिकोनातनं म्हणा किंवा आता दूध दूध उत्पादक गुरं म्हणलं तर दूध उत्पादक आलं, दूध वाढीसाठी ह्याचा उपयोग कितपत होतोय?
हा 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 तसं तर हा ऊसाचा मुरघास म्हणजे काय अडचण नाही केला तरी जनावराला पण एकदम बारीक कुटी झाल्यामुळे खायला पण काय अडचण नाही.
हा हा
आणि आपण आपल्या घरच्या साध्या कडबा कुटी मशीनवर केला तर त्याच्या मोठ्या चकत्या पडतात.
हा मोठे एक एक दोन दोन इंचाच्या
हा, त्याच्यामुळं ते जे मुरघास करताना त्याच्यामध्ये लाल बुरशी होती.
थोडक्यात फंगल फंगल तयार होते त्यात.
हा, ह्याच्यामुळं काय होत नाही, ह्याचं बारीक होतं, एकदम बारीक होतं, त्याच्यामुळे हवा राहत नाही आणि एकदम बॅग घट्ट झाली जाते, हवा राहत नाही याच्यामध्ये.
हा हा हा
त्यामुळे चांगला मुरघास होतो जनावराला, ह्याचा पण चांगला फायदा आहे.
शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा असा आहे की आता जर तरुण होतकरू शेतकरी असेल बाबा, त्याला कमी क्षेत्र असेल आणि एखादा बारकासा, आता तुम्ही बघू शकता चारशे पंच्याहत्तर डी आयचा ट्रॅक्टर आहे, त्याच्याकडे ट्रॅक्टर असेल तर एक व्यवसाय म्हणून सुद्धा तुम्ही ह्याचं नियोजन करू शकता. आता आपण त्या मशीनविषयी पण त्यांच्याकडे जाणून घेणार आहे. एकंदरीत जर तुम्ही बघितलं तर आता फेब्रुवारी महिना आहे, आता येणारा मार्च एप्रिल मे हा जून भयानक काळ आहे. आता त्यामुळं ऊस जर आपण हायाचा ठेवला तर उद्या ऊसाला पाणी कमी पडणार आहे आणि मग उद्या ऊस जळण्यापेक्षा आताच त्याचा वेळेत जर मुरघास असा जनावरांना करून ठेवला तरी होणारा तोटा जो आहे तो होणार नाही. भाऊ मला सांगा की ही जी मशीन आहे काय ती म्हणजे कुठल्या प्रकारची मशीन आहे? आता रेग्युलर मशीन जर आपण बघितली कुठली रेग्युलर आपण मकाचा मुरघास करतो ती मशीन आणि ह्या त्या मशीन मध्ये आणि ह्या मशीन मध्ये मला तर ही मशीन कुठल्या प्रकारची आहे?
हो, मशीन सगळ्यासारखेच आहेत, फक्त थोडस मॉडेल मध्ये बदल आहेत.
बर,
थोडं मोठं मॉडेल आहे, ह्याचं वेट ही फ्लॅवेल वेट फिरणार आहे, त्याचं वेट भरपूर आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर वरती लोड येत नाही.
हा प्लायवूड आपलं. हा
घास जर जास्त झाला तर लवकर स्पीड कमी होत नाही, त्या वेट मुळे स्पीड भरपूर असल्यामुळे ती आरी येत नाही, आरी येत नाही.
म्हणजे हा हा ट्रॅक्टर आरी येत ना थोडक्यात. ही जी मशीन आहे कुठे मशीन ती रिव्हर्स फॉरवर्डिंग आहे ना, त्यामुळं काय अडचण नाही, जास्त जास्त झाला तरी आपलं कमी जास्त करायचं.
हा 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 रिव्हर्स फॉरवर्ड काय नाही अडचण, तुम्ही रिव्हर्स टाकता येते.
मला एक सांगा की ही जी मशीन आहे ती किती एच पी पासून पुढे चालते?
हा, ही मशीन सत्तावीस एच पी पासून पुढे कुठल्याही ट्रॅक्टरला चालते.
म्हणजे बारका सर्वात सातशे चव्वेचाळीस ट्रॅक्टर असला तर तो सत्तावीस चोवीस हा तर तो साधारणतः किती एकोणतीस हजार रुपये ना त्याच्यापासून चालू शकते.
सातशे चोवीस. हा हो चालू शकतो.
शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जरी लहान ट्रॅक्टर असला जर व्यवसाय म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता किंवा अशा पद्धतीचं काही नियोजन तुम्ही करू शकता. त्यामुळे होणारा जो फायदा जो आहे तो शंभर टक्के तुम्हाला होईल. आता आपण बघणार आहे ते मुरघासच्या बॅगा ज्या आहेत ते नेमक्या कशा पद्धतीने भरल्या जातात.
आता या ठिकाणी ट्रॅक्टर बाहेर काढायचं नियोजन चालू आहे. आता ट्रॅक्टर या ठिकाणी आरलेला आहे आणि दोन दोन ट्रॅक्टर लावून या ठिकाणी ट्रॅक्टर जो आहे तो बाहेर काढण्याचं नियोजन चालू आहे. आता या ठिकाणून ट्रॅक्टर काढल्यानंतर डायरेक्ट ज्या ठिकाणी आपण मुरघास करणार आहे त्या ठिकाणी आपण आता नेणार आहे आणि त्या ठिकाणी पुढील विषय.
आता आपण ज्या ठिकाणी मुरघास करणार आहे ते त्या ठिकाणी बरोबर आणि सांगाडा लावून घेतलाय. आता खाली करायचं काम चालू आहे, इनर लावायचं काम चालू आहे. बॅगा मुरघासच्या चांगल्या जर मायक्रोच्या घेतल्या तर दोन टर्मला चालते त्या. अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता त्यामध्ये इनर नव्या नवीन इनर फक्त वापरायला चालू केलंय. जसं आपण मकाचा मुरघास करतो तशाच पद्धतीनं ह्याचं सुद्धा बघू शकता तुम्ही, पाला कुठं कुठं तर राहतोय, नाहीतर तुकडं जे आहे एकदम बारीक होता त्याचं. ती पण असला जर कडबा कुटीची मशीन असली तर बारीक होते. जर आपल्या घरगुती कडबा कुटीने केलं तर ते जे मोठं मोठं पीस आहे ते होतं आणि त्यामुळे फंगल वगैरे म्हणजे बुरशी त्याला लागली जाते, त्यामुळे तो मुरघास काय व्यवस्थित होत नाही. तर करायचा असेल तर अशा मशीनने करा जेणेकरून जे तुकडे जातात ते बारीक बारीक होणार.
हा.
हे घास थोडा कमी जास्त झाला ना त्यावेळेस हे असं कुठंतरी पाचून निघला जाते, ना तर अदरवाईज एकदम ओके मध्ये जी कुठे आहे ती झाली.
हम्म, हा ना.
आता इनर मध्ये थोडं बसून भरून घेतलंय. आता हे डायरेक्ट इनर जे आहे डायरेक्ट त्या मुरघासच्या बॅग मध्ये टाकायचं. जरा मकाचा मुरघास करतो आपण, त्यात आपण काय करतो कल्चर पावडर टाकतो. पण आता ह्यात ऍड डेट म्हणून काय सुद्धा नाही, हा डायरेक्ट कुठे केलंय तसं डायरेक्ट भरायचं आहे. फक्त एवढंच की कडाकोप दाबून व्यवस्थित भरायचा.
इनर जे आहे आता ही ती व्यवस्थितरित्या आपल्या मुरगाची बॅग जे आपण सांगाड्याला टांगलेली आहे त्यात व्यवस्थितरित्या हे करायचं आहे. बॅग थोडीशी वरतीच असावी जेणेकरून मुरघास त्यामध्ये भरला तर खाली येतं आणि त्यामुळं जे काय ताण जो आहे मुरघाचा बॅगचा तो व्यवस्थितरित्या निघला जातो. त्यामुळं बुरशी वगैरे त्यामध्ये लागत नाही. इनर व्यवस्थितरित्या गुंडळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग गमिल्यानं त्यामध्ये टाकायचं आहे जो काय आपल्या मुरघाचा कुटा केलेला आहे तो. आता मुरघास जर करायचं म्हणलं तर ह्यात महत्त्वाचा विषय काय राहतो की लेबर जे आहे ते भरपूर लागते. भरपूर म्हणजे लेबर जर भरपूर असेल तर मुरघास आपला जो आहे तो लवकर होतो. साधारणतः मुरघासची एक जर बॅग करायची म्हणलं तर एक दोन हजारापासून ते अडीच हजारापर्यंत एक गुंठा ऊसाचा भेटतो आणि त्यामध्ये साधारणतः एक बॅग आहे ती मुरघासची होते. आता तुम्ही बघू शकता असं जर गाड्याने व्यवस्थितरित्या तुडवून जर घेतलं तर थर बाय थर थर बाय थर तुडवून घेतलं तर जे काय बुरशी जे होणार आहे ते होत नाही. आणि दुसरी गोष्ट ह्यामध्ये जर मुरघासला एका बॅगाला जर खर्च म्हणला तर हे जे लेबर आहे ते अठराशे रुपये एका बॅगला तयार करायला ते घेतात आणि अठराशे प्लस अडीच हजार रुपये जवळपास चार ते साडेचार हजार रुपयामध्ये आपल्याला एक बॅग जी आहे ती मुरघासाची आपल्याला भरून तयार भेटते. साधारणतः पंचेचाळीस दिवसानंतर हे जर बॅग खोलली तर आपल्या वापरापर्यंत म्हणजे जोपर्यंत बॅग संपत नाही तोपर्यंत व्यवस्थितरित्या ही बॅग जी आपल्या गुरांना खाण्यासाठी ही फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या इकडं कुठल्या प्रकारचा जनावराचा खायचं चाऱ्याचं नियोजन जे आहे ते तुमच्याकडे आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि जो मकाचा आपण मुरघास करतो त्याच्या तुलनेत जर म्हणलं तर टिकायला सुद्धा उसाचा मुरघास कधीही बेटर राहतो, टिकायला सुद्धा भरपूर राहतो. आणि दूध उत्पादन वाढीत म्हणलं तरी तरी पण ह्याचा फायदा हा शंभर टक्के होतोय. ह्यातलं कॅल्शियमचं प्रमाण जे आहे ते भेटलं जातं. दूध उत्पादन वाढीमध्ये वाढ झालेली जे काय ज्या शेतकऱ्याने पहिला केलाय मुरघास ऊसाचा त्या शेतकऱ्यांना आम्ही चर्चा केली आणि ते सुद्धा शेतकरी बोलले की ह्याचा खरोखरच जो मकाचा आपण मुरघास करतो त्याच्यापेक्षा दूध उत्पादन वाढीत चांगला रिझल्ट आहे.
शेतकरी बांधवांनो, ही मुरघासविषयी माहिती आपणास कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर Siddharth Kate शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे शेती आणि शेतीविषयक जी काय माहिती आहे ते आम्ही आपणापर्यंत असंच सातत्यानं आजवर जसं पोचवत आलो आहे तसं सातत्यानं आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहू.